श्रीगोंद्यात गुणवंतांचा अग्निपंखकडून गुणगौरव. विद्यार्थी गुणगौरवासाठी अग्निपंख फाउंडेशनचा प्रेरणादायी कार्यक्रम. अग्निपंख फाउंडेशनने श्रीगोंदा येथे आयोजित केलेल्या विद्यार्थी प्रेरणा उत्सवात राष्ट्रीय जलतरणपटू Rajshree Gugale, M P S C N M M S व शासकीय शिष्यवृत्ती परीक्षा इस्रो सहलीसाठी निवड, नवोदय प्रवेश पूर्व परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा सन्मान केला. हा सन्मान ज्येष्ठ साहित्यिक डॉक्टर संजय कळमकर, गटविकास अधिकारी राणी फराटे, गटशिक्षणाधिकारी कुसुम कुमारी, अनिल शिंदे, सत्यजित मच्छिंद्र यांच्या हस्ते करण्यात आला. या सोहळ्यात राष्ट्रीय जलतरणपटू राजश्री गुगळे, धाडसी कन्या अनुष्का फराटे, स्पर्धा परीक्षेत यश संपादन करणारे पूजा लगड, संदीप भापकर, श्रेयस खोमणे, लोणी व्यंकनाथ येथील भक्ती वाणी, प्राजक्ता कोथिंबिरे, उमेश औटी तसेच दोनशे पस्तीस विद्यार्थ्यांचा सन्मान करण्यात आला. तसेच चैताली श्रीराम हिला सायकल, राखी कुचेकर काष्टी हिला स्पर्धा परीक्षेची पुस्तके तर अस्मिता लगड हिला अकरावीचे शालेय साहित्य व गणवेश भेट देण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सेवानिवृत्त गटशिक्षणाधिकारी अनिल शिंदे होते. गटविकास प्रास्ताविक राजकुमार इथापे यांनी केले. यावेळी गटशिक्षणाधिकारी राजश्री गुगळे, कुसुमकुमारी कानडी, अनिल शिंदे यांनी मनोगत व्यक्त केले. यावेळी मोहनराव आढाव, हौसराव भोस, प्रशांत गोरे, अंकुश घाडगे, सत्यजित मच्छिंद्र, भाऊसाहेब वाघ, नवनाथ दरेकर, नवनाथ खामकर, अमोल गव्हाणे, मयूर गोरखे, शिवदास शिंदे, दादासाहेब कोल्हे, किसन वऱ्हाडे, निलेश मुनोत, सूरज तुपे, अमोल गव्हाणे, भावना मोहिते, प्रमिला गावडे, विजया लंके उपस्थित होत्या.
अग्निपंख अग्निपंख फाउंडेशनच्या वतीने हे जे प्रेरणा उत्सव घेण्यात आले गुणवंत विद्यार्थ्याचे, हे कार्यक्रम खूप चांगल्या पद्धतीने राबवलं गेलं. अग्निपंख फाउंडेशन खरं तर हे प्रेरणा उत्सव जे आपण साजरा करतो ह्यांनी बरेचसे विद्यार्थी जे आहेत ह्यांना प्रेरणा मिळत असते आणि पुढे निश्चितच प्रत्येक विद्यार्थी हे अशाच प्रकारे ह्या प्रे ह्या प्रेरणाने अजून गुणवंत होण्याचा प्रयत्न करतील, अजून त्यांच्या क्षेत्रात ते शंभर टक्के देतील आणि अग्निपंख फाउंडेशन जे इतर कार्य करते त्याच्यासाठी त्यांना हार्दिक शुभेच्छा. पुढील वाटचालीसाठी अग्निपंख फाउंडेशनला हार्दिक शुभेच्छा. Okay, thank you.
विद्यार्थी गुणगौरव कार्यक्रम खरं तर हे अग्निपंख फाउंडेशन हे ए पी जे अब्दुल कलाम यांच्या विचाराने प्रेरित झालेले हे फाउंडेशन हे समाजामध्ये आमचे अध्यक्ष बाळासाहेबजी काकडे यांच्या माध्यमातून आम्ही सगळे सदस्य आणि त्यांना सहकार्य करणारे सगळे प्रायोजक आणि असणारे सर्व समाजात एक चांगलं काम करण्याचा ही खरं तर संघटना हे फाउंडेशन काम करत असतं, त्याच्या अनुषंगाने खूप वेगवेगळे कार्यक्रम त्या निमित्ताने घेतले जातात आणि आज खरं तर विद्यार्थ्यांचा गुणगौरव करणं गरजेचं होतं, म्हणून एक ज सामाजिक जबाबदारी म्हणून अग्निपंख फाउंडेशनच्या माध्यमातून आज एक स्तुत्य कार्यक्रम त्यामध्ये आयोजित केलेला होता. त्यामध्ये जे विद्यार्थी त्यांनी विशेष प्रावीण्य मिळवलेले आहे, त्यांनी समा शाळेमध्ये चांगलं मार्क्स मिळवले आहेत, वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षेत ते पात्र झाले, त्यांचा आज खरं तर गुणगौरव करण्याचा कार्यक्रम आज या ठिकाणी आयोजित केला होता. अतिशय चांगला कार्यक्रम संजयजी कळमकर यांना या ठिकाणी पाचारण करून सगळे आजी माजी शिक्षणाधिकारी, गटविकास अधिकारी आणि सगळे पालक, विद्यार्थी सर्व मोठ्या संख्येने येऊन त्या कार्यक्रमाची अतिशय सुंदर पद्धतीने शोभा वाढवली आणि समाजात एक आदर्श निर्माण करण्याचा कार्यक्रम काम ह्या फाउंडेशनच्या माध्यमातून होतं. याचा मी एक एक संस्थापक सदस्य म्हणून सुद्धा मला या गोष्टीचा अभिमान आणि आदर वाटतो आणि इथून पुढच्या का कार्यकाळात सुद्धा आम्ही ह्याच पद्धतीचं काम करत राहणार अशी मी तुम्हाला ग्वाही देतो. धन्यवाद.
श्रीगोंदा शहर आणि परिसर यातील सामाजिक भान असलेल्या सर्वांनी मिळून हे अग्निपंख स्थापन केलं आणि समाजातील उत्तम काम करणाऱ्या मुलामुलींना, व्यक्तींना प्रेरणा देणं, दुर्बलांना मदत करणं, अगदी शेतकऱ्यांपासून सर्वांना मदत करणं, ही अग्निपंखची जी सर्व व्यापक विचारधारा आहे ही अत्यंत उत्तम आहे. आज विविध शाळेतील गुणवत्तेमध्ये प्रथम आलेल्या, यश मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा त्यांनी सत्कार केला. एका पद्धतीनं प्रेरणा त्यांनी दिली. एक जलतरणपटू आहेत याच तालुक्यातल्या, किंवा एका मुलीनं पुरामध्ये उडी टाकून एका वृद्ध मनुष्याला वाचवलं. यांना कुठेतरी वाटतं आपण चांगलं काम करतोय आणि मग त्या पुढं चांगलं काम करण्यासाठी प्रेरित होत आहेत. म्हणजे हे अदृश्य प्रकारचं काम अग्निपंख करतंय, त्याबद्दल त्या सर्व सदस्यांचे मी मनपूर्वक आभार मानतो आणि त्यांना शुभेच्छा देतो.
अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.